अतिशय जल्लोषात आणि आनंदात या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय किसनरावजी कथोरे साहेब यांच्या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी आज प्रमुख अतिथी म्हणून आगमन या ठिकाणी होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आपले या ठिकाणी आपले बरेच कार्यकर्ते असतील, तसेच अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहेत. आत्मनिर्भर भारत आणि आत्मनिर्भर शेतकरी, सन्मान शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि सन्मान शेतकऱ्यांच्या कल्पकतेचा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. याच दरम्यान मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय किसनरावजी कथोरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करणार आहोत. कारण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी खरं तर आमदार कृषी पुरस्कार सन दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व पाहुण्यांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत. मुरबाड विधानसभा अध्यक्ष सन्माननीय कृष्णाजी शिंदे यांचे मनपूर्वक स्वागत. उपस्थित सर्व आपले पाहुणे मंडळी या ठिकाणी आमदार साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते श्री गणपती बाप्पाला या ठिकाणी आपण प्रथमतः पुष्पहार अर्पण करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत. बोला गणपती बाप्पा. यानंतर अखंड हिंदुस्थानाचे सन सेनापती राजे शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील पुष्पहार या ठिकाणी अर्पण केला जाईल. कृष्णा शिंदे साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जातोय. आज खरं तर आमदार कृषी पुरस्कार सन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट अप्पा कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपले जेवढे संचालक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे त्या सर्वांना विनंती राहील की आपण या ठिकाणी सन्मानपूर्वक आपल्या व्यासपीठावरती येऊन आपण विराजमान व्हायचे. भरतजी भोपी, अशोकजी भोईर, यानंतर या विभागातील उपसरपंच गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच मुरबाड चे सन्माननीय अनिलजी घरत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या अगोदर त्यांची आमची एकदा भेट जरूर झाली होती एका कार्यक्रमामध्ये आणि आज त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आम्ही करतोय. तसेच आंबेशिव गावचे काही सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचे. तसेच सन्माननीय श्रीराम दादा बनोटे यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा मंचावरती यायचे. बळीरामजी तामाने, भाऊ तामाणे आपणास सुद्धा या ठिकाणी विनंती राहील. या ठिकाणी आजचा कार्यक्रम आपल्या सर्व लाडक्या शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी उपस्थित. खरं तर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे कार्यसम्राट लाडके आमदार आदरणीय किसनरावजी कथोरे साहेब यांचं या ठिकाणी आपण विशेष सन्मान राठोली ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी गायकवाड साहेब आणि त्यांचे सर्व सदस्य या ठिकाणी त्यांच्या वतीनं आपला एक विशेष आमदार साहेबांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत.